एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. या हत्तीगाडी सरकारचं करायचं काय? या हत्तीगाडी सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ.
आज त्यांच्या पाठीमागे नाही. आज मराठा समाज, गोरगरीब समाज या त्यांच्या पाठीमागे आहे, म्हणून आज त्यांनी आजपर्यंत कसतरी इतके दिवस आणले आणि त्यांचं उपोषण त्यांनी आज जीवाची पर्वा न करता पहिले एक त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्या गावातील महिलावर लाठीचार्ज झाला. हा अन्याय शासनाने इतक्या अन्याय म्हणजे मागणी रास्त असताना, मागणी खरी असताना, नोंदी सापडल्या असताना ही मागणी खरी.
सात कोटी मराठ्यांचा नेता आहे, त्या नेत्याच्या केसालाही जर धक्का लागला तर सात कोटी मराठ्यांना धक्का आहे. याचा थोडा आपल्याला विचार करावा लागेल. या शासनाला जाग येण्यासाठी ज्या गोष्टी आपल्याला शांततेच्या मार्गाने करता त्या तेवढ्या त्या गोष्टी शांततेच्या मार्गानेच कराव्या लागतात. आज त्यांनी तीन सहा महिन्याखाली सांगितलं होतं की आम्ही समिती गठीत करू, शिंदे समितीनं स्थापन केली आणि त्याच्यानंतर सहा महिने तीन महिने गेले, तीन महिन्यात कुठली आडवी रेख सुद्धा त्या समितीनं ओढली नाही ना कुठं चौकशी लागेल नाही. त्याच्यानंतर आले तर आज.
लोकसभेचे आमदार आपले जे आहेत फक्त मतदान मागायपुरतं गावात येतात. आज इथं रस्त्यावर उभारलो तर ते आमदार बाई सध्या कुठं दिसत नाही, तर आपला आवाज तरी कोण उठवणार आहे? त्याच्यासाठी आपण स्वतः फक्त इथं रस्त्यावरती बसून वगैरे काही नाही. आज जर उद्या दादांचा जर आदेश आला आपल्याला पाटलांचा, तर आपण इथं फक्त रस्त्यावर अडून जमायचं नाही. आपले सगळे सरकारी कार्यालय बंद पाडल्याशिवाय आपली बाहेर पडणार नाही. आपण संसदेमध्ये आवाज उठवू, आपण जिल्हाधिकारी कार्यालयात पण जाऊ, पण हे आपला आवाज बंद झाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकांना घराच्या बाहेर येऊन लढलं पाहिजे, तर आपलं काम होणार आहे. नाहीतर यांना एक बळी केला काय आणि शंभर बळी केले काय, यांनी कुणाहून काय घेणं देणं नाही. यांनी ह्यांचा फक्त स्वार्थ पाहिजे. ह्यांचे पैसे जमा झाले, ह्यांनी वर्षाचं ह्यांचं टार्गेट पूर्ण झालं, ह्यांचे हप्ते आले की ह्यांनी कोणत्याच आमदार लोकांनी सामान्य लोकांना काय घेणं देणं नाही. त्याच्यामुळं आपल्या हक्कासाठी फक्त आपणच लढायचंय, एवढं लक्षात असू द्या. आणि इथून पुढे ही, ही फक्त आजचीच लढाई नाही, आपली उद्याही भविष्यात काय होईल, आरक्षणाचा समजा कायदाही मंजूर केला तरी ही उद्या कोर्टामध्ये जाऊन कोण भांडवल जातील, ते आणतील काय आणतील, आपण फक्त कायदा मंजूर झाला म्हणजे त्याच्यावरती समाधान मानू नका.
उद्याही आपल्याला लढावं लागणार, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि उद्याही आपण एवढ्याच एवढ्याच जोमाने कायदाही मंजूर झाला, जोपर्यंत आपल्या पूर्ण बांधवांना सरसकट त्याच्यामध्ये ते म्हणतात तसं सगळे सोयरीची अंमलबजावणी आणि प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण लढलं पाहिजे, एवढं फक्त लक्षात असू द्या. याच्यानंतर.